नमस्कार, माझे नाव Mudra Mangesh Damle, इयत्ता तिसरी. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक वर्ग आणि उपस्थित श्रोतेगण, कल्याण संघटना यांच्या विद्यमानाने मी तुमच्यासमोर सादर करीत आहे इसापनीतीतील गोष्ट. गोष्टीचे नाव आपला हात जगन्नाथ. एका शेतात एक लावी पक्षीण तिच्या पिल्लांसह राहत होती. जेव्हा त्या शेतातील धान्याची कणसे तयार होऊन कापणी योग्य झाली, तेव्हा तिला काळजी पडली की आपल्या पिल्लांना पंख फुटून उडायला येण्यापूर्वीच शेताचा मालक शेताची कापणी तर करणार नाही ना. म्हणून ती दररोज बाहेर पडताना आपल्या पिल्लांना सांगे, बरं का लेकरांनो, कुणी शेतावर आला आणि कापणीबद्दल काही बोलला तर ते लक्षपूर्वक ऐका व मला सांगा. एकदा त्या शेताचा मालक आपल्या मुलासह शेतावर आला आणि त्याला म्हणाला, शेत आता कापायला झालं आहे. उद्या आपल्या मित्रांना सकाळीच कापणीसाठी शेतावर येण्याचं आमंत्रण दे. लावी पक्षी संध्याकाळी घरी येताच भयभीत मनस्थितीत असलेली तिची पिलं तिला म्हणाली, आई, शेतकरी व त्याचा मुलगा यांनी मित्रांना बोलावून शेत उद्याच सकाळी कापायचं ठरविलं आहे, तेव्हा आपण आजच दुसरीकडे जाऊया. हे ऐकून ती लावी पक्षीण म्हणाली, तो शेतकरी मित्रांवर अवलंबून राहिला आहे ना, त्याच्या मित्रांपैकी कोणीही येणार नाही आणि हे शेत कापले जाणार नाही. दुसऱ्या दिवशी शेतकरी व त्याचा मुलगा असे दोघे शेतावर आले व मित्राची वाट पाहून थकले. अखेर घरी जाता जाता शेतकरी मुलाला म्हणाला, मित्र कुठले यायला, ते केवळ सुखाचे सोबती. आज आपल्या नातेवाईकांकडे जाऊन त्यांना उद्या सकाळी शेतावर कापणीसाठी यायला सांग. पिल्लांनी आई आल्यावर तिला ही गोष्ट सांगितली, पण ती त्यांना म्हणाली, बाळांनो, जसे मित्र तसेच नातेवाईक, उद्याही कोणी कापणीला येणार नाही. दुसऱ्या दिवशी शेतकरी व त्याचा मुलगा असे दोघेही उजाडता उजाडता आले, पण बराच वेळ वाट पाहूनही त्या नातेवाईकांपैकी कोणीच शेतावर आले नाही. तेव्हा तो शेतकरी मुलाला म्हणाला, मित्र असोत किंवा नातेवाईक, मेहरबानीवर विसंबून राहणेच मुळी अयोग्य. आज घरी जातात आपल्या दोन्हीही विळ्यांना धार लावून घे. उद्या सकाळी आपण हाती एक एक विळा घेऊन स्वतः शेतावर येऊ व कापणी करू. पिल्लांनी आई आल्यावर तिला ही हकीकत सांगितली आणि ती म्हणाली, बाळांनो, आता मात्र उद्या कापणी होणार हे निश्चितच.
जेव्हा एखादा मनुष्य दुसऱ्यावर अवलंबून न राहता एखादे काम स्वतःच करायचे ठरवतो, तेव्हा ते निश्चितच तडीस नेतो. याप्रमाणे बोलून त्या लावी पक्षिणीने लगोलग एकेका पिल्लाला उचलून दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवले. तात्पर्य, जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, असे समर्थ रामदास स्वामींनी सांगितले आहे. धन्यवाद.